लोकसभेला निवडून आला राया खासदार झाला, पंचवार्षिक विधानसभेला दिला आमदार पत्र मला, आता फिरवा गाडीची किल्ली आधी गाठूया मुंबई. हे भोगल्यालं ते लिहिलं, जे पाहिलं ते लिहिलं आणि जे जगलं तेच लिहिलं.
म्हणजे जे ते जगला भोगला.
एक कोल्हापूर महानगरपालिकेचा झाडू कामगार म्हणून लेखक म्हणालं की त्याच्या हातामध्ये शेण होतं, ते तोच त्याच्या हातामध्ये पेन आला आणि ते पेनच्या सहाय्यानं परिवर्तन विचाराच्या कविता, परिवर्तन विचाराची गाणी, परिवर्तन विचाराची शाहिरी.
हं, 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 हं,
पण माझी कविता मला सोडून गेली नाही, ती हाडामासासंग चिकटलेली आहे आणि ती नसा नसात भिनलेली आहे. कोल्हापूर महानगरपालिकेसारख्या क्षेत्रामध्ये काम करत असताना तिथं 3 वेळा आमसभेमध्ये माझा सत्कार झाला जाहीर.
हं, हं,
त्यांनी तशी पत्र दिली लेखी. आणि कोल्हापूरमध्ये आल्यानंतर छत्रपती शाहू महाराजांच्या भूमीमध्ये आज जवळजवळ माझी 26 पुस्तकं प्रकाशित आहेत.
हं. नमस्कार, मी Nikhil Kumbhar. Katkat या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण भेटणार आहोत कवी विजय शिंदे यांना. जवळपास 40 वर्ष त्यांनी महानगरपालिकेत स्वच्छता कर्मचारी किंवा झाडू कामगार अशा पद्धतीचं काम केलेलं आहे आणि त्यातून परत त्यांचा छंद वेगळा आहे, तो म्हणजे कविता करण्याचा. 20व्या शतकातल्या उत्तरार्धात तुमचा जन्म व्हावा आणि तुम्हाला शाप असावा माणूस म्हणून जन्मण्याचा. पुढे जाऊन ही व्यक्ती जेव्हा कचरा व्यवस्थापनाचं किंवा कचरा उचलण्याचं काम करते तर कशा पद्धतीनं ती त्या गोष्टींना सामोरं जाते, ही व्यक्ती ह्यातून आपलं मार्ग किंवा आपलं आवडणारी गोष्ट शोधून त्यावर काम करत राहते आणि त्यातून कवितांची, पुस्तकांची एक शृंखला तयार करते. तर हा त्यांचा एकंदरीत प्रवास आपण आज आपल्या पॉडकास्टच्या माध्यमातून ऐकून घेणार आहोत. स्वागत आहे सर. सुरुवात करताना शिक्षण, एकंदरीत कुटुंबात पार्श्वभूमी कसं बघताय तुम्ही भूतकाळाला?
जय भीम. मी विजय तुकाराम शिंदे, शिवशंभू फुले शाहू छत्रपती आंबेडकर अण्णाभाऊ साठे अहिल्याबाई होळकर सावित्रीबाई फुले जिजामाता यांच्या चरणी नमस्तक होऊन मी जो काही इथे उभा आहे यांच्या प्रेरणेमुळे, यांच्या सैन्यामुळेच मी इथे उभा आहे. माझा जन्म 22 जानेवारी 1957 रोजी सांगली जिल्ह्यातील नांद्रे गावामध्ये झाला. माझं कुटुंब, माझ्या आईवडिलाचं जे गाव होतं ते नांद्रे गाव, आणि त्या नांद्रे गाव अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये, अत्यंत गरीब घरामध्ये माझा जन्म झाला. जातीवाद इतका होता की गावामध्ये की आम्हाला तिथं पाणवट्यावरती येऊ देत नव्हते, कधी विहिरीवरती नाही, आणि वरून उजळीनं पाणी वाढायचे. अशा परिस्थितीमध्ये माझा जन्म झालेला आणि माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी कष्ट सोसलं, त्यांनी अतोनात हाल भोगले. मला शाळेमध्ये घातलं, पण शाळेमध्ये एका कोपऱ्यामध्ये मला बसवायची शाळेमध्ये. तिथूनच मी ते त्या फळ्यावरची बघायचं आणि ते अक्षरं काढायची आणि तेवढं लक्षात देऊन असायचं. आणि संध्याकाळी आलो की माझ्या घराच्या भोवती तमाशाचे लोक राहायचे ते ते गाणे म्हणत बसायचे आणि तो ढोलकीचा सुरपेटीचा आवाज आणि तो तुमतून यायचा, तो माझ्या कानावरती यायचा आणि त्या आवाजाच्या दिशेने मी त्यांच्या घरात जायचं आणि ते बघत बसायचं.
हं. हं.
त्यावेळेला तिथलाच ते कलाकार मंडळी मला काय म्हणायचे, असा बघतोयस काय, हातात काहीतरी वाजव घे.
हं.
म्हणून त्यांनी माझ्या हातात पहिली ढुलकी दिली, नंतर तबला दिला, नंतर हलगी दिली, नंतर पायपेटी होती, त्याला सुरपेटी आता म्हटली जातं, ती पायपेटी.
हं. बरोबर.
अशा त्या माध्यमातून मला तिथं बघता आलं, न्याहाळता आलं, शिकता आलं. आणि त्याच्यातून मला एक कविता लिहिण्याची, एक कुणावरती लिहावं तर माझ्या परिस्थितीवरतीच मला ती कविता लिहिली पाहिजे.
हं. हं. बरं.
अंगामध्ये एकच शर्ट आणि एकच पॅन्ट, दुसरी घालायलाच काही नव्हती. फक्त शनिवारी दुपारची सुट्टी असली की आम्ही नदीवरती जायचं आणि ते आंघोळून ते कपडे धुवायचे आठवड्यातून एक दिवस.
हं.
तोपर्यंत माझ्या अंगामध्ये त्या ह्याच्यामध्ये ते वा व्हायच्यात आणि मग ते माझी आई ते मारत बसायची आणि मग ती शिवून मला कुठं फाटलेलं असेल ते वाकडा जे दोरा असायचा शिवत्याला, ते शिवून मला ते स्वच्छ कपडे धुवून पुन्हा शाळेत पाठवायचे.
तीच कपडे असायचे.
अशा पद्धतीने जीवन जगत असताना मी थोडा मोठा झालो आणि माझ्या हातून शाळेचं जाणं टाळायला लागलं.
हं.
आणि अशा वेळेला माझ्या आईनं घरामध्ये पोटाला काय नाही, माझे वडील अपंग होते आणि आई एकटी शेतमजूर, आणि तिच्या शेतमजुरीवरती 8 आणि 12 येईल ते आम्ही माझी 5 भावंडं, 4 भावंडं आणि त्याच्यातून माझे आई वडील असे 6 माणसाचं कुटुंब त्या 8 आण्यावरती चालत होतं एका टायमाच्या.
हं. हं.
ते प्रत्येकाच्या हातावरती अर्धी अर्धी भाकरी खाऊन आम्ही जगत होतो.
हं.
त्याला मीठ फक्त लावूनच आम्ही ती भाकरी खाल्ली, त्याला दुसरं काही मिळत नव्हतं. मग माझ्या आईने एका पाटलाच्या मळ्यामध्ये चाकरी ठेवलं वाड्यावरती मला, आणि त्यावेळेला त्या आईला माझ्या 30 रुपये महिन्याचा पगार ते माझे पाटील देत होते.
हं. तुम्हाला? हं, हं.
मी ज्या वाड्यामध्ये काम करतो तर तिथं जो आलेला अनुभव तो हृदय पिळवून टाकणारा होता.
हं.
तो असा होता की 4 म्हशी, 2 गाया, 2 बैल, त्यांची 2 रेडकं, 2 पाडी, अशी जवळ 10-12 ते जनावरं माझ्या एकट्याच्या स्वाधीन असायची.
हं. हं.
आणि त्यांचं सगळं ते रोज शान घाण काढणे.
त्यावेळी वय तुमचं 12, 13-14च्या आसपास.
त्यावेळी वय 14-15च्या ह्याच्यामध्ये.
हं, हं.
असं करत असताना एके दिवशी असा प्रसंग घडला की जे वाड्यामध्ये जे फुटका दांड्याचा कप ठेवत होते रामांगासाठी प्यायला, चहा प्यायला, तो मला त्या आजीनं आणून दिला.
हं, हं. हं.
आजी म्हणाली त्या फुटका दांडा आहे तिथला घे तू कप, तू धु, चहा पेन पुन्हा धुवून पालथा घाल.
हं.
ते मी बघितलं त्या कपाकडं.
हं.
कपाकडं बघितल्यानंतर मी पित्यानं आणि मला तिने एक बजावलं, तुझ्या बाने बी ह्याच कपाने चहा प्यायला, तुझी आई पण ह्याच कपाने चहा पित होती, हे तिनं मला बजावलं.
हं. हं.
तेव्हा तो सांभाळून ठेव, फुटायचा नाही, फोडायचा नाही तो.
हं. फोडायचा नाही.
असं करत असताना मी जी पहिली कविता ते सगळं बघून ती सुचलेली कविता मला, इटक्या रंगाचा फुटक्या दांडाचा चेपट्या नाकाचा किती दिवसाचा फुटता फुटना
हं. काय काय होती कविता? कप.
असा तो चहाचा कप.
हं.
माझ्या बापाने बी त्याच कपाने चहा प्याला, माझ्या आज्याने बी त्याच कपाने चहा प्याला, माझ्या आईने त्याच कपाने चहा प्याला आणि आत्ताही मी पितोय फुटता फुटना.
हं. हं. हं.
असं ती पहिली कविता माझी. आणि ती कविता माझ्या मास्तरला जाऊन मी ऐकवली, दाखवली.
हां.
त्यावेळेला त्यांनी मला शाबासकी दिली आणि म्हटली आज ना तू उद्या एक मोठा कवी होशील.
हं.
तर त्या मास्तरचं नाव आहे मुजावर गुरुजी म्हणून.
हं.
आणि मग 1972ला दुष्काळ पडला आणि मग आम्ही उपाशी मरू लागलो.
हं.
उपाशी मरत असताना तिथं सरकारनं दुष्काळाची कामं काढलीत रस्त्याची. आणि त्यावेळेला माझं वय भरत नसताना सुद्धा त्यांच्या ह्याच्यामध्ये की माझ्या आईनं मला तव्याचं मिशीला काळे लावलं आणि मिशीला काळे लावून का नाही म्हटले, बघा माझा पोरगा वयात आला आणि याला कामावर घ्या.
हं. हं.
फक्त 12 ते मिळत होते आणि 1 किलो मिलो
हं.
असं त्याचं ते स्वरूप होतं ते आईचं. ते आम्ही खाऊन जगलो. आणि त्याच्यातून पुढं डिसेंबर महिन्यामध्ये मी ते गाव सोडलं 1972ला.
हं.
ते आज तागायत मी त्या गावाकडं गेलो नाही.
गाव सोडलं म्हणजे नेमकं काय केलं?
म्हणजे आम्ही उपाशी मरायला लागलो.
हं.
उपाशी मरत असताना मला इथं हाल सोसवना. आणि मग माझे काका मुंबईला होते पोलीसमध्ये, त्यांनी मी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी मला एका कंपनीमध्ये कामाला लावलं.
हं. बरं.
रोजचे 3 रुपये पगारप्रमाणे पळून गेलो मी रात्रीचा.
म्हणजे तुम्ही पळून गेला थोडक्यात.
आणि मग माझे आई वडील हुडकायल्यानंतर माझ्या काकाने त्यांना पत्र पाठवले की तुमचा मुलगा माझ्याजवळ आहे, सुखरूप आहे, काय काळजी करू नका. पुढं पुढं एक अशी म्हणजे व्यक्ती आली की माझ्या आयुष्यामध्ये
हं.
की जे बाबुराव पारखे इस्माईल शेख यांनी मला ते माझं गीतं वगैरे बघून, काव्य बघून त्यांनी मला कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये झाडू कामगार म्हणून हंगामी
हं. हं.
नियुक्ती दिलं.
मग तेव्हा तुम्ही मुंबईमध्ये होता का कोल्हापूरमध्ये आले?
नाही, मी माझे वडील 1978ला वारले नांद्रे गावामध्ये.
हां.
आणि मग माझे आईनं मला बोलवून घेतलं आणि मी नांद्रे गावामध्ये आलो.
हां.
आणि जेव्हा माझे मेवणे तिथं आले श्रीपतराव रुईकर, माझ्या मेहुण्यांचं नाव.
हां.
ते आल्यानंतर म्हटले, आता तू काळजी करू नको पोरांची, मी याला घेऊन जातो.
हं.
आणि त्यांनी मला कोल्हापूरला आणलं आणि इथं नोकरी लावलं. आणि त्यावेळेपासून ज्या दिवशी मी नोकरी लागलो महापालिकेत, त्याच दिवशी माझ्या भाच्यानं स्वतः पैसे घालून माझं पहिलं जयभीम गीतमाला हे पुस्तक प्रकाशित केलं.
हं. हं. हं.
हा मोठा योगायोग हे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या नगरीमध्ये एक कोल्हापूर महानगरपालिकेचा झाडू कामगार म्हणून लेखक बनवलं की त्याच्या हातामध्ये शेण होतं, ते तोच त्याच्या हातामध्ये पेन आला आणि ते पेनच्या सहाय्यानं परिवर्तन विचाराच्या कविता, परिवर्तन विचाराची गाणी, परिवर्तन विचाराची शाहिरी अशा माध्यमातून मग अनेक लोक भेटले, अनेक संकट आले, अनेक चढ उतार पाहिले, परंतु कविता माझ्यापासून ती हलली नाही की गेली नाही, ती माझ्या संगच राहिली.
हं. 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 हं.
आणि मग मी कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये काम करत असताना अशा प्रसंगातून गेलो की माझी एका बाजूला छंद होता आणि दुसऱ्या बाजूला नोकरी होती.
हं.
कोल्हापूर महानगरपालिकेसारख्या क्षेत्रामध्ये काम करत असताना तिथं 3 वेळा आमसभेमध्ये माझा सत्कार झाला जाहीर.
हं. हं.
त्यांनी तशी पत्र दिली लेखी, महाराष्ट्र शासनाने तिची दखल घेतली, अनेक संस्था संघटनांनी तिची दखल घेतली आणि मला अनेक पुरस्कार प्राप्त गौरव करून माझ्या पाठीवरती थाप मारून कुणी नाकारलं, कुणी ठोकारलं, कुणी झिडकारलं तर कुणी स्वीकारलं, अशा पद्धतीमध्ये मी गाणी करत राहिलो.
हां. हं. हं.
आणि त्याच्यामध्ये तो करत असताना एक प्रसंग असा घडला की मी आखरी रस्ता म्हणून कोल्हापूर महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये पंचगंगा वाटायला जाताना एक मंडळ लागतं, ते मंडळ माझ्यासमोरच निर्माण झालेलं आहे.
हं.
1986 घटना ती.
हं.
तर मी तिथं एक गटार काढत असताना गटर तुंबलं होतं, त्याच्या रस्त्याने पाणी येत होतं आणि एक वेगात गाडी पन्हाळ्याहून आली.
स्वच्छ करतो. हं.
आल्यानंतर ते ज्या रस्त्यावरती टमाटो, वांगी, टमाटो असे जे काही कुचकट पदार्थ पडले होते, ती गाडी गेल्यानंतर सगळं मी ते माझ्या तोंडावरती आलं.
हं. हं.
आणि त्यावेळेला त्या नगरसेवक तिथं पळत आला की आम्ही कसलं काम करतोस म्हणून बघायला.
हां.
त्यावेळेला त्याला दिसलं की माझ्या चेहऱ्यावरती पूर्ण ते घाण उडलेले आहे. मग त्याने एक मला वाक्य केलं, अरे अरे काय शाहीर तुझी दशा झाली रे.
हं.
मग त्यावेळेला मी त्यांना उत्तर दिलं, साहेब मोटारीतल्या माणसाला गटारीतला माणूस दिसत नाही, त्याच्या गुलाबाच्या फुलाला वास नाही, पण माझ्या गटाराच्या पाण्याला किती वास आहे, माणसं नाकं धरून माझ्याजवळ जातात, म्हणजे मी किती मोठा भाग्यवान असेल.
हं. हं.
असे प्रसंग आले.
असं ते पण तुमचं हे आहे ना, म्हणजे विशेष गोष्ट आहे की एखादी घडणारी घटना आहे त्यावर तुम्ही तात्काळ त्यावर कविता बनवून मोकळा होताय. म्हणजे जसं की तुम्ही मगाशी बोलताना आत्ता गायकवाडवाडा किंवा पंचगंगा घाटाचा उल्लेख केला, तिथली एक आठवण तुम्ही मागं बोलताना बोलला की
हां, ते असं होतं की तो महापूर आल्यानंतर अनेक अधिकारी माझे तिथे
नेमकं तुम्ही तिथं म्हणजे सुरुवातीपासून सांगा की नेमकं तिथं काय काम करत होता तेव्हा?
मी झाडू कामगार, घंटागाडी, आणि जसा पूर आला तर ते गाळ असा मागं ढकलत नाही नाही त्या खराट्यासमोर पुराच्या, आणि त्याला पाणी मारत मारत नदीपात्रात पोटात घेऊन जाणे त्याला, त्या गाळाला, का तर माणसं चटकून पडू नये म्हणून.
पुराचा गाळा आलेला. हां. बरोबर.
आणि कुणाच्या पायाला गाण लागून जखमी होऊ नये, हा एक त्याच्यामध्ये भावना होती महापालिकेची.
हं. हं.
आम्ही ते प्रामाणिकपणे काम करत असतानाच फार मोठा पूर आला, महापूर आला, आणि त्यावेळेला मी तोरसकर चौकाच्या तिथं काम करत होतो. माझ्याकडे घंटागाडी होती आणि पाठीमागून ते नगरसेवक आले, अरे शाहीर, अरे शाहीर, साहेब कुठे आहेत दाखव, आयुक्त साहेब.
हं. हं. म्हणजे तुम्हाला शाहीर म्हणून बोलवलं.
शाहीर म्हणून मला ओळखायचे सगळेजण.
हां.
मी मला विजय म्हणून कोणी नाव घेतलं नाही आत्तापर्यंत, शाहीर म्हणूनच मला बोलवतात.
बरोबर. हां.
तर नाही हो साहेब, मला काही दिसले नाही. एवढ्यात ते मला आमचे अधिकारी दिसले आणि मग साहेब म्हटले त्यांना, ढकलून ढकलून गाडा, चड्डीचा डिल्ला चड्डीचा झाला डिल्ला नाडा, तरी गाठना मला पिवळा वाडा, नाही घालाय पायात फाटका जोडा, तर मुकादम घालतो या खाडा, पण चिंग्याचा भोवतणी येडा, त्यात पवाराचा मेला रेडा, अर्धा बुडाला गायकवाड वाडा, आणि साहेब आयटीत खातोय पवाडा, आणि मलाच म्हणतोय ढकल जाकीर गाडा.
हं. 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 हां.
ह्या प्रसंगातून एखादी कविता आणि तो तिथं तंतोतंत ते आल्यामुळं, ते शब्द आल्यामुळं मला ते आवडले.
हां, हां. हां.
त्या लोकांनी ते बघून हसू लागले की ज्या महापालिकेचं काम करतात त्याच महापालिकेचं तुम्ही हे करता.
हां, हां, हां.
तर म्हटलं शेवटी मी कलाकार आहे.
मग हे कसं काय की म्हणजे तिथं तुम्हाला एखादी शिवी पण सुचली असती की नाही? म्हणजे मी बाबा काम काय करायला लागलोय, माझं इथं चाललंय काय, पूर आलाय किंवा या बाकीची घटना एकंदरीत, मग राग पण येऊ शकतोय ना तिथं. तुम्हाला शिवी एखादी हसडण्याऐवजी कविताच कशी काय सुचली?
आपला तो स्वभाव गुणधर्म नाही ना एखाद्याला शिवी द्यायची, राग आला तरी मग त्याची प्रकट कशी करायची की पट्टेबाबरोबर सांगितलेलं आहे त्यांच्या गाण्यामध्ये.
हां, हां. हां.
मग ते माझ्या डोक्यामध्ये होतं की जरी आपणाला राग आला तर आपण त्याच्यावरती कविता करायची, त्याला शब्दात फार मोठे पट्टे बापूराव पवळा मारीन,
बरोबर, बरोबर. हं.
त्यांच्या त्या पुस्तकातूनच मी शिकलेलो आहे. आणि कोल्हापूरमध्ये आल्यानंतर छत्रपती शाहू महाराजांच्या भूमीमध्ये आज जवळजवळ माझी 26 पुस्तकं प्रकाशित आहेत.
हं. बरोबर.
आणि हे 26 पुस्तकं प्रकाशित ज्यावेळेला आपण एक पुस्तक काढतो त्यावेळेला किती आतूनात जे हाल होतात त्या कवीचे, लेखकाचे, ते आपल्याला माहीतच आहे.
हं.
तर मी न होता लोक माझ्याकडे आले, मी लोकांच्याकडे गेलो आणि लोकांनी उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिल्यानंतर माझी ती पुस्तक प्रकाशित झाली.
म्हणजे
मग काही प्रकाशकांनी केली स्वतःहून.
हं, हं, हं.
मग त्याच्यामध्ये दीक्षित पाटील असतील.
आत्ताचंही जे शाहूराजांचं पुस्तक आहे हे पण लवटे सरांनी केलं ना त्यांच्या 75च्या कार्यक्रमानिमित्त.
हा, आता हे जे शाहूराचं पुस्तक आहे हे माझं 2001 साली प्रकाशित झालं होतं आणि त्याचे उद्घाटनच आत्ताचे खासदार छत्रपती श्रीमंत शाहू महाराज यांनी केलेलं होतं.
हां. बरं. हं, हं.
आणि त्यावेळेला सुनील कुमार लवटे हे प्रमुख पाहुणे म्हणून होते 2001 साली.
एक साली. हां.
आणि ते पुस्तक ज्यावेळेला प्रकाशित झालं त्यावेळेला त्यांनी पहिली मागणी केली होती की या शाहिराला कोल्हापूर भूषण पुरस्कार मिळाला पाहिजे,
हां. कोणी सुनील कुमार लवटेंनी.
सुनील कुमार लवटेंनी. आणि त्याच्यानंतर पुन्हा त्यांची परवा माझी मुलाखत झाल्यानंतर मी त्यांना शुभेच्छा द्यायला गेल्यानंतर मला म्हटलं की ते दुसरं पहिलं पुस्तक तुझं शाहूराचं आहे का तुझ्याकडं? तर सर म्हटलं माझ्याकडं 2च प्रति शिल्लक आहेत.
हां. हां.
तर ठीक आहे म्हटले, आपण त्याची दुसरी आवृत्ती काढू. आणि मग त्यांनी 2024ला स्वतःचा खर्च घालून स्वतःच्या मार्फत त्यांनी ते दुसरी आवृत्ती माझी प्रकाशित केली.
हं. हं, हं.
जटाजोंब्या, त्या खराट्यासंग किती जटाजोंब्या करायच्या असतात लागायच्या त्या, ही त्या माणसालाच ठाऊक होतं.
हं. हं. हं.
म्हणून गटाराच्या पाण्यामध्ये ह्यो सोडू लागला, गटाराच्या पाण्यामध्ये ह्यो सोडू लागला, लोटताना मुर्दा माझा पडू लागला, लोटताना मुर्दा माझा पडू लागला.
हं. हां.
पालिकेचा कामगार फिरून या दारोदार, पालिकेचा कामगार फिरून या दारोदार, नागरिकांच्या सेवेसाठी फिरू रस्त्यावर, नागरिकांच्या सेवेसाठी उभा रस्त्यावर, पाठीचा कणा वाकून मोडू लागला, लोटताना मुर्दा माझा पडू लागला.
हां.
झाडू लागे खराट्यानं, झाडू लागे खराट्यानं भल्या पाट, कॉलन्या सोसायट्या उंच अपार्टमेंट, कॉलन्या सोसायट्या उंच अपार्टमेंट, त्यांच्या आयुष्याने सूर्य बुडू लागला, लोटताना मुर्दा माझा पडू लागला, लोटताना मुर्दा माझा पडू.
हं. हं. क्या बात!
अशाच अनुषंगानं एक बिराड बाजलं म्हणून माझी ज्यावेळेला माझं घर अतिक्रमणामध्ये पाडलं गेलं त्यावेळेला माझी सूनबाई माझ्या भावाची, ती एका लहान बाळाला जन्म दिलेली होती आणि त्याच मूर्तीमध्ये ते बुलडोजर आला आणि ते घर पाडलं आणि त्यावेळेला ती बाई त्या मुलाला घेऊन एका चिंचेच्या झाडाखाली गेली, तिथं ते आपल्या थानाला मूल लावलं.
हां. हां. हं. हं.
त्यावेळेची ही हृदय पिळून टाकणारी ती घटना होती आणि त्याच्यावरती मी एक चार ओळी लिहिल्या.
हं.
बिराड बाजलं न रस्त्यावर सजलं, बिराड बाजलं ग रस्त्यावर सजलं, पाठीवरती ऊन भाजलं, तीन दगडाची चूल मांडीवरती ग मुलं, तीन दगडाची चुल मांडीवरती गमल, लावून तानाला तिथंच पाजलं ग. बिराड बाजलं न रस्त्यावर सजलं, पाठीवरती ऊन बाजलं. होती माझी झोपडी ठेपा दिल्या लागमेडी, होती माझी झोपडी ठेपा दिल्या लागमेडी, पाहिली किती तीन मडी. धडाडल छातीत गाडल ग मातीत, धडाडल छातीत गाडल ग मातीत, चाक मशीनच नरड्यावर फिरलं ग. बिराड बाजलं न रस्त्यावर सजलं, पाठीवरती ऊन भाजलं. अशा पद्धतीने ह्या कविता जो आल प्रसंग आला त्या प्रसंगावरती लिहिलं.
जे जगला.
मग तो कोणी असो, मी असो, आता मग दुसरा असतो, पण त्याच्यावरती जो दुःखाचं छाया आली त्याच्यावरती माझी कविता उभी राहिली आणि तिनं न्याळलं त्या शब्दबद्ध केल्या.
तशी ते तुमची दोन गाणी लावणीसाठी सुद्धा वापरली गेली.
हो,
सॉरी, दोन तुम्ही सिनेमांसाठी लावणी लिहिलेली आहे ना?
लावणी लिहिलेली आहे त्या कुबेर चित्रपटामध्ये काही चोरून बघतोयस पोरा आहे माझाही सातबारा कोरा, ही लावणी मी लिहिली.
हां. हां. हां.
ही लावणी त्याच्यावरती झाली आणि ती पिक्चरमध्ये ताहिर कुर्णे यांनी ती घेतली कुबेर चित्र म्हणजे त्याला संगीत रोहितनं दिलेलं आहे, रोहित रोहन या दोघा भावांनी ते संगीतबद्ध केलेली लावणी.
हां. तुम्हाला तुमच्या कळता वयापासून आणि आत्तापर्यंत म्हणजे जी जातीय व्यवस्था होती किंवा आत्ता बऱ्याचदा होती की कुठं आहे जात, कुठं आहे किंवा जाती आता निर्मूलन झालेलं आहे, अशा पद्धतीनं बऱ्याचदा ऐकायला मिळतं. मग तेव्हाची जाती व्यवस्था आणि आत्ताची मग काय फरक वाटतोय तुम्हाला यामध्ये?
पूर्वी जो जातीबद्दल विचार होता किंवा जाती व्यवस्था होती तेव्हा ती उघड उघड होती,
हां. हां. हं.
उघड होती ती, ते म्हणजे कुठेही दडगी नव्हती, त्यामुळे त्याला विरोध हा होतच होता आणि त्यावेळी लोक त्यांना ते अडसर तो दूर करायचे.
हं.
परंतु आत्ताची जी जाती व्यवस्था आहे हा त्याच्या आडनावाहून त्याला ओळखलं जातं, हा कुठल्या जातीचा आहे, आणि मग त्याला घरामध्ये प्रवेश आता मिळतच असतो, परंतु मनामध्ये मिळत नाही.
हं. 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 म्हणजे स्वरूप बदललंय पण ते.
कारणारूप स्वरूप बदलले फक्त.
हं.
माणूस हा एकच असतो, मानवता धर्म हा एकच आहे. आज त्याचं रक्त काय माझं रक्त काय लालच आहे, शेवटी आपण माणसंच आहोत.
हं.
परंतु आता कुत्र्या मांजराला सुद्धा स्मशानभूमी काढा म्हणून आज शासनानं परिपत्रक जाहीर केलेलं आहे.
हं. बरोबर.
जे आपण रस्त्यावरती फेकून देत होतो एका कडेला आणि ती माणसं नाकं धरून तिथनं जात होती, तर ती परिस्थिती आता राहिलेली नाही.
फेकून देतो. हं.
आता त्यांच्याबद्दल सुद्धा स्मशानभूमी काढायला लागल्या.
हं.
म्हणजे हा किती तुमचं डेव्हलपमेंट झालेलं आहे. तसं राजकारणात डेव्हलपमेंट झालं आणि तसं जातीचं सुद्धा, जातीवादाचं सुद्धा त्यात डेव्हलपमेंट झालेलं आहे.
हं.
जे जगलं, जे भोगलं आणि तेच लिहिलं, अशा पद्धतीचं एक उदाहरण आपल्याला विजय शिंदे यांच्याकडून पाहायला मिळतंय. त्यांच्याकडून त्यांचे अनुभव ऐकून घ्यायला बरंच काही काही आहे, पण थोडक्यात आणि ज्या मिळालेल्या वेळेत आपल्याला जे काही त्यांच्याकडून ऐकून घेता आलं आणि कशा पद्धतीनं लोक जरी झाडू कामगार म्हणून काम करत असले तरी एक स्वतःची ओळख एक कवी म्हणून कशी होते आणि परत ते सातत्यानं ते काम कसं होत राहतं, हे एक उत्तम उदाहरण आपल्याला विजय शिंदेकडे बघून मिळतंय. तर धन्यवाद तुम्ही आला.
जय भीम.